दोनशे पंचवीस निवडून आणलं म्हणजे काय झालं की ओबीसीच्या आरक्षणामधला अमुक अमुक मुद्दा जो आहे तो तपासून घेतला पाहिजे आणि तो तपासून जोपर्यंत होत नाही तोपर्यंत त्याला स्थगिती देण्यात आलेली आहे. हा ठराव त्या सभागृहामध्ये मंजूर झाला तर काय होणार? काय होणार? थांबलं. थांबवायचं की न थांबवायचं हे आता ओबीसींच्या हातामध्ये आहे. जनजागृती करत आहोत, परिस्थिती आपल्याला समजावून सांगत आहोत, त्याचं गांभीर्य आम्ही असताना आपल्याला समजावून सांगत आहोत. आणि म्हणून हे कुठल्या पक्षाचं आंदोलन न होता आम्ही असणाऱ्या सर्व राजकीय पक्ष जे ओबीसीचे नेते आहेत त्या सगळ्यांना आम्ही असं म्हणालो की हा एक सिरियस प्रश्न झालेला आहे, तेव्हा आपण सगळेजण एकत्र येऊन याच्यासाठी लढलं पाहिजे आणि एकत्र येऊन हे वाचवलं पाहिजे. माझं आव्हान आहे आपलं की मतदार आपण आहात, मतदार आपण आहात. या पक्षांचं आता कॅरेक्टरायझेशन व्हायला सुरुवात झाली आहे. काँग्रेस, एकनाथ शिंदे शिवसेना आणि शरद पवार हे आता मराठा समाजाचे प्रतिनिधी झालेत अशी असणारी परिस्थिती आहे. भारतीय जनता पक्ष आणि उद्धव ठाकरे हे कायस्थ ब्राह्मणचे प्रतिनिधी झालेत अशी असणारी परिस्थिती आहे. नाही तर बीजेपी ओबीसीच्या पाठीमागे राहिली असती, कारण का आतापर्यंत ओबीसीने बीजेपीलाच तारलेलं आहे. ओबीसी बीजेपीला तारलं कोणी असेल तर ओबीसीनेच तारलेलं आहे. पण आज बीजेपी सुद्धा ओबीसीच्या पाठीमागे उघडपणे आम्ही असणारं हे होऊ देणार नाही आणि ज्याला आपण म्हणतो की सगळे सोयऱ्यांचं येऊ देणार नाही किंवा हे जे पंचावन्न लाख त्यांच्याच कालावधीमध्ये जे खोटे सर्टिफिकेट देण्यात आलेले आहेत ते आम्ही स्थगित करतो, तपासून घेतो, सरट्या असतील तर देऊ, ही भूमिका घ्यायला तयार नाही. तेव्हा आपण भात शिजला की न शिजला एक कण घेऊन त्या ठिकाणी बघतो आणि ठरवतो, कारण का एक कणा घेतला तर हात भाजत नाही अशी असणारी परिस्थिती आहे. त्या अख्ख्या भातामध्ये हात घातला तर आपला असणारा हात भाजतो.
तो शिजलाय की न शिजला हे कळत नाही. तसं इथल्या ओबीसीना सुद्धा माझं असताना सांगणं आहे की ज्या अर्थी त्यांच्याच राज्यांमध्ये, ज्या अर्थी बीजेपीचं राज्य आहे आणि ते बीजेपीच्या राज्यामध्ये पंचावन्न लाख सर्टिफिकेट वाटल्या जातात, त्यावेळेस तुमच्याकडून काढून घेण्याची प्रक्रिया ही सुरुवात झाली हे आपण लक्षात घ्या. आणि म्हणून जो पक्ष या लढ्यामध्ये आहे त्याच्याबरोबर जो येईल, शब्दांनी येणार नाही. अनेक जण शब्दांनी म्हणतात, काही जण मित्र मित्राच्या मतीने म्हणतात, काही जण असतात अरे नाही मी अमुक अमुक नेता जो आहे त्यांनी अमुक अमुक ठिकाणी असं बोललं असं म्हणून सुद्धा सोशल मीडियावरती येतात, आपल्याला वाटतं हा बाबा हे खरं आहे. त्याच्या तोंडून जोपर्यंत आपण ऐकत नाही की जरांगे पाटील यांची जी मागणी आहे की मराठा समाजाला ओबीसीच्या कोट्यातून मतदान सॉरी आरक्षण द्या, ही जी मागणी आहे ही मागणी कायदेशीर नाही, जमू शकणार नाही. हे जोपर्यंत कोणी म्हणत नाही तोपर्यंत आपण असताना विश्वास ठेवू नका, कारण का हे दोन्ही बाजूने फसवणारी लोक आहेत, त्याच्यामुळे आपण फसू जाऊ नका, हेच आव्हान मी आपल्या सगळ्यांना करतो आणि रजा.